आजी, तुका मासे आवडतात ना?
हो.
गावतत पावसात तुका आता खाव?
नाही.
मग मागीर तुझो घास उतरता? हसता आजी.
घास नाही उतरला बाय.
वजन वाढला ना तुझा? हा, होय म्हणता. मासे खाऊक सध्या मिळत नाही हो. ती बघ बघतात तुका. मस्त व्हाळासारखं वाहता. बाबा बाबा, किती पाणी भरला पुढे. नमस्कार गावाल्यानू, मी saachi joshi, तुमचं माझ्या चॅनलवरती मनापासून लय लय स्वागत. आता बघा, मी लय आमच्या गावात म्हणजे तांबर्डेमध्ये तुमका दिसता असते आजूबाजूक वातावरण मस्त हिरवागार. या सगळ्या वातावरण मस्त पावसान केल्या ना हिरवा हिरवा. आता काही नाहीसं झालो हा थोडं वेळ, म्हणून म्हटलं जरा गावात फिरून येऊया. गावात बघूया खंय खंय पाणी भरला आता जरा रस्त्यांवरती. आणि थंय तालात पण भरपूर भरतात, थंय पण तुमका दाखवतंय किती पाणी भरला, तर जाऊन बघूया जरा. आणि बघूया संध्याकाळी समुद्रावर जाऊक भेटला तर, कमी जरा पाऊस असलो तर जाऊन येईन, तेव्हा समुद्र पण तुमका बघूक गावात खवळलेलो समुद्र. तर हे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बेल आयकॉनचा बटन दाबू का विसरू नको. चला आता गेलो हा पाऊस तोपर्यंत जरा जाऊन येऊया गावात फिरून. आणि छत्री पण घेऊ कोई नाही तर अचानक खैसून तरी हजर होईत आणि भिजवून टाकीत. चला. अगो खंय जात? या बघा किती रान इला आता सर्व. या पावसाचा इला सगळा, आता या काढूचा लागणार. काय काय वेळा याच्यात भाजी पण असता, म्हणजे टाकळो बिकळो. आता सध्या पावसात खातत नाही रानभाजी, टाकळो मस्त लागता. आता हय नाही हा आमच्या थंय पुढे हा वाटता, बघू होया एकदा जाऊन. भरपूर वाढलाय बघा. आता ह्या अजून वाढत गणपतीपर्यंत, एवढा एवढा तरी येता वरती म्हणजे रान. आणि ह्याच्यात मोठे मोठे असे मच्छर असतात.
त्यामुळे कसा चावली ना ती मच्छर तर मोठी मोठी लातडा काढता. आता नाही हा, संध्याकाळची लय असता. तर फिरतात बघा मांजरा त्याच्यासून, खेळतात रानातून. समुद्राचो बघा आवाज येता केवढो तरी मोठो लाटांचो. लय खवळलो हा पावसाचो. पाऊस जोरात चालू झालो ना म्हणून आवाज येत असती बघा तुमका लाटांचो. आणि त्याच्यात हवा पण चालू हा. मस्त आहे सध्या बघा गावचा वातावरण पावसात. आणि त्या दिवशी 2-4 दिवस तर जोरात चालू होतो पाऊस ना, हय सगळा पाणी भरला होता. इथं वाट पण दिसत नाही होती, एवढा गुडघ्याभर पाणी होता. आता कमी आ कालपासून, त्यामुळे जरा दिसता ही वाट, आता कमी झाला पाणी. तर तुमका पुढे जाऊन दाखवते थोडा. तर ह्या ना झाडांतूर ही मांजराची पोरा होत किंवा ही मोठी मोठी मांजरा पण मस्त खेळतात आणि जाऊन झोपतात त्या झाडांच्या खाली सकाळपासून दुपारपर्यंत. संध्याकाळची कशी मच्छर येतात ना म्हणून. ती बघा दिसतात पाठीमागे खेळत असतात नुसती आणि मग झोपतील थोड्या वेळान त्याच्या खाली. मग ती दिसत नाही कोणाक लपली की आतमध्ये. हय बघा तालात किती पाणी भरला आता. हय दरवर्षी जसा पाणी भरता भरपूर, नदी होता नदी तयार. आता पाऊस जोरात चालू आहे ना सध्या, त्यामुळे भरपूर पाणी या. तरी ना कमरे एवढा पाणी असतील. झाडा बघा कशी इलियत डोक्यावर, वेली या रस्त्यावरती मस्त. येऊ बघा आपल्या पुढे गेलो धावत. मजा वाटत एका पावसासून चलू का पाण्यासून. बघ बघ कसो हे काय ह्या पाणी खायसून येता तालासून ना. हे बघा तालासून पाणी येता. हय तालात भरपूर पाणी भरला. हे बघा, हे बघा काय फिरता पाण्यात. ए चल ए पितस काय पाणी. हा तेका ताण लागली तो पिऊक गेलो. स्वच्छ पाणी जसा. ए चला शाळा. हैसून बघा लायब्ररी कडसून पाणी किती मस्त वाहता. दाखवत तुमका, मस्त व्हाळासारखं वाहता. बाबा बाबा किती पाणी भरला पुढे मंदिराजवळ. मस्त वाटतं ना, झुळ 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 झुळ.
हे बघा, पावसात कसले कसले वेली इल्लत, सगळी झाडा इल्लत मुळांतूर या माडांच्या. सगळं रान रान. आणि ह्या झाड बघा कसा वाटता मस्त निलगिरीचा, एकदम भयानक. बुंदो बघा त्याचो किती मजबूत आहे तो. सध्या गावातून मासे गावत नाहीत. माशाची इटमना झाली या. माशाशिवाय घास उतरणार नाही लोकांचो. आमच्या आजीचो नी लय कंटाळू इलो. आता बाजारात पण लय महाग झाले आहेत ना मासे. आणि कसे हय समुद्रातून हवूर इलो, त्यामुळे लोटीत नाही आहेत अजून बोटी वगैरे. त्यामुळे आता चिकन बिकन हाणून खाऊचा लागता मग वारा का, नाही तर काय अंडी. तुम्ही काय खातास? तुमच्याकडे गावतात काय मासे सांगा कमेंटमध्ये. स्वस्त असले तर आम्ही पण येतो. आजी गेली? अरे देवा, लाईट गेली. लाईटीचा असंच हा. आजी, तुका मासे आवडतात ना?
हो.
गावतत पावसात तुका आता खाव?
नाही.
मग मागीर तुझो घास उतरता? <laughs> हसता आजी.
घास नाही उतरणार बाय.
मासे आवडीचे हत आजीचे, होय ना? पाठवून देऊ सांगू?
हा.
हा, सबस्क्रायबर का सांगतोय हा, पाठवून देऊ का तांबर्डेच्या पत्त्यावर. किती खाशी सांग?
काय दोन.
दोन मासे? बांगडे काय पापलेट?
पापलेट.
पापलेट हवी हा आजी का पाठवून देवा. होय ना गे? चल गच्चीर जाऊन येऊया, चल बघूया.
नको बाय.
चल गे. आजी काय अजून हलत नाही बाबा. चला आपण जाऊया. चला वर जाऊन येऊया बघून. समुद्र वरसून पण मस्त दिसता. आता हवा चालू झाली आहे बघा जोरात. समुद्रावर तर लय जोरात हवा लागता येळे का. बघा मस्त हवा लागता थंडगार. हवेबरोबर पाऊस इलो ना जोराचो की अगदी भिजवून टाकता नुसतं. हैसून दिसत.
तो बघा समुद्र दिसता काय बघा, नाही ना, थोडी थोडी दिसत दिसती. बॅक कॅमेऱ्याने दाखवते, थांबा तुमका. तो बघा समोर. मस्त हवा येतात समोरसून, समुद्राकडसून. आणि हे माडाची झाडात सगळी नारळाची उंच उंच. बघा किती मस्त वातावरण, प्रसन्न वाटतं एकदम. हय अजून सगळं काम करूचा आहे बघा आमचा. ही गॅलरी आहे, सगळं सिमेंट बिमेंट अजून करूचा. खिडके पण लावलेले नाही, दरवाजा पण लावचे आहेत अजून. हे सगळं काम केल्यावर तुमका दाखवीन व्यवस्थित. रूम तयार झाले की आमचे पर्यटनाका मग राहू की येवा आमच्याकडे. आता थंय दाखवते समोर ना हवा इली ना मस्त थंय वाटतं बसू का गॅलरीतून बाहेर खुर्ची घालून बसायची. बघा मस्त पावसामुळे टवटवीत झाली आहेत अगदी झाडा सगळी मस्त. तर मग काय म्हणतास, तुमच्याकडे पण पाऊस लागता ना जोरात? हय पण कोकणात मुसळधार चालू आ सध्या गावात पण. तुमका आता कोकणातलो पाऊस पण बघू गावणारा माझ्या व्हिडिओंतूर. तर बघत रवा या पुढचे पण माझे येणारे व्हिडिओ. व्हाळाक पण पाणी इला असती थंय पण जाऊया. म्हणजे हय तांबरडेला व्हाळ नाही या, पण आमच्या विरात हा वरती सड्यावरती थंय बघूया जाऊक भेटला तर विरात गेल्यावरती तुमका व्हाळ दाखवीन मस्त. आता पाणी भरपूर इला असतील कारण रोज पाऊस जोरात चालू आहे ना गावात. तर लाईट तर नुसती इटमणा करता सारखी जाता, एक एक मिनिटांनी दोन दोन मिनिटांनी जाता येता, कधी कधी तर येत पण नाही दिवस दिवस रात्र रात्रभर अशी नाटकं चालू आहेत. आता काय करणार. तुमच्याकडे किती लागता पाऊस तर सांगा कमेंटमध्ये माका. जोराचो वारो पण येता आमच्याकडे आणि पाऊस पण. आता समुद्राचो पण आवाज येता असे तुमका बघा, जोर जोरात आवाज येता समुद्राचो, लाटांचो. हे बघा मस्त तुळशी भरपूर इल्यात आता सध्या पावसाचे रुजतात ते मस्त बिया तुळशीचे, त्यामुळे ते मस्त टवटवीत असे बघा तुळशी इल्यात मस्त फुलले आणि पावसान मस्त बहरतात अजून अजून झाडा. ही काय सदाफुलीची पण पाठीमागे असती. आता भरपूर म्हणजे तांकां फुलां पण येतात पावसात, जास्वंदींका सदाफुलींका अशी मस्त टवटवीत होतात पावसात ही झाडा सगळी.
पावसाचं पाणी मिळतं ना हवा तसा मस्त म्हणून. हे बघा एक मांजूर झोपला म्हणजे बसला, साफ करता स्वतः का. बघूया आता काय करता. काय गो गो, हे बघा मस्त पात्रीवरती लोळता. ही आवसा सगळ्या मांजरांची. या ताईची पोरा पण लय मोठी मोठी झाली सगळी, बारकी होती पहिली ती. तुम्ही गेले गेले व्हिडिओ पहिले म्हणजे बघितला असेल, तुमका माहिती असतील. बारकी बारकी मांजरा होती ना, आता सगळी मोठी झाली आहे. ती ह्याची पोरा आहेत, म्हणजे ही त्यांची आवसा सगळ्यांची आजी हा अशी. हे बघा गो, हे बघ तुका व्हिडिओ दाखवते गो, थंय बघ ते लागलाय बघा, कोणतरी मारल्यान ते का ऐकत नाही का. आता वजन पण वाढला त्याचं या काय होय ना. हे बघ वजन वाढला ना तुझा. हा होय म्हणता. <laughs> मासे खाऊक सध्या मिळत नाही हो. ती बघ बघतो तुका. चला सांगा मग यो व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंटमध्ये. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असलास तर चॅनलवरती. आणि ह्याच्या पुढचे पण व्हिडिओ बघत राहा येणारे.